15 august स्वातंत्र्य दिनाविषयी फक्त 10 ओळींचे अतिशय सुंदर भाषण. ओळ क्रमांक 1, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदित्य आहे. ओळ क्रमांक 2, आज 15 ऑगस्ट आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. ओळ क्रमांक 3, आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ओळ क्रमांक 4, स्वातंत्र्य दिन हा आपला राष्ट्रीय सण आहे. ओळ क्रमांक 5, स्वातंत्र्य दिन संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा केला जातो. ओळ क्रमांक 6, स्वातंत्र्यापूर्वी आपल्या भारत देशावर इंग्रजांचे राज्य होते. ओळ क्रमांक 7, भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. ओळ क्रमांक 8, 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारत देश स्वतंत्र झाला. ओळ क्रमांक 9, या दिवशी भारताचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवतात. ओळ क्रमांक 10, या दिवशी देशातील सर्व शाळा महाविद्यालयांमध्ये ध्वजारोहण करून विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.